शैक्षणिक केंद्र असलेल्या लातूरचा क्रीडा क्षेत्रात नावलौकिक वाढावा. क्रीडामंत्री दत्ता भरणे व माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख व संबंधित अधिकारी यांची मंत्रालयात व्यापक बैठक. महाराष्ट्र आणि संपूर्ण देशातील शैक्षणिक केंद्र म्हणून नावारूपाला आलेल्या लातूरमध्ये विद्यार्थी संख्या मोठ्या प्रमाणात आहे. या तरुण वर्गाला क्रीडा क्षेत्रात करिअर घडवता यावे, त्यासाठी त्यांना सराव करता यावा म्हणून येथील जिल्हा क्रीडा संकुलाचा सर्वकष पुनर्विकास आराखडा तयार करून त्याची अंमलबजावणी करावी. पुरेशी जागा उपलब्ध करून विभागीय संकुलाच्या उभारणीलाही गती द्यावी आदी मागण्या माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी बुधवारी दुपारी क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांच्या समवेत मंत्रालयातील त्यांच्या दालनात झालेल्या बैठकीदरम्यान केल्या आहेत. सर्व मागण्यांच्या संदर्भाने सकारात्मक प्रतिसाद देऊन त्यावर कार्यवाही करण्याच्या सूचना क्रीडा मंत्री महोदयांनी यावेळी संबंधित अधिकाऱ्यांनी दिल्या. लातूर जिल्हा क्रीडा संकुलातील विविध क्रीडा मैदानांची दुरुस्ती व इतर सुविधांची उपलब्धता तसेच लातूर येथे मंजूर असलेल्या विभागीय क्रीडा संकुल उभारणी संदर्भात माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी वेळोवेळी केलेल्या मागण्यांच्या संदर्भात बुधवार दिनांक दोन एप्रिल रोजी पंचवीस एप्रिल पंचवीस रोजी क्रीडामंत्री दत्ताजी भरणे यांनी मंत्रालयात आमदार अमित देशमुख यांच्या उपस्थितीत संबंधित अधिकाऱ्यांची एकत्रित बैठक घेतली. लातूर जिल्ह्याच्या लातूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या जिल्हा क्रीडा संकुलाचा ऑलिम्पिक क्रीडा संकुलाच्या धर्तीवर पुनर्विकास करण्यात यावा. जिल्हा क्रीडा संकुलात खेळाडूसाठी अनेक क्रीडांगणे व सोयी उभारण्यात आल्या आहेत. त्यातील skating rink, lawn tennis, kho kho मैदान याचे नूतनीकरण आवश्यक असून बास्केटबॉलसाठी डोम व व्हॉलीबॉल, टेबल टेनिस, जिम्नॅस्टिक, कुस्ती, बॉक्सिंग, तलवारबाजी, कबड्डी हे खेळ इनडोअर घेण्यासाठी एक स्वतंत्र इमारत उभारून त्यात वेगळे अद्ययावत हॉल निर्माण करणे आवश्यक आहे. या क्रीडा संकुलातील प्रेक्षक गॅलरीची दुरुस्ती करून त्यावर सोलर सिस्टीमचे कव्हर निर्माण करावे, जेणेकरून येथे लागणारी वीज तेथेच निर्माण होईल. खेळाडूंना सर्व प्रकारच्या खेळांच्या नियमाची माहिती मिळणे, नामवंत खेळाडूंच्या कौशल्यांची व त्यांच्या कारकिर्दीची माहिती मिळण्याच्या दृष्टीने या क्रीडा संकुलावर स्पोर्ट लायब्ररी आणि ई लायब्ररीची सुविधा निर्माण करण्यात यावी. लातूर जिल्हा क्रीडा संकुलावर सकाळी व संध्याकाळी फिरण्यासाठी येणारे नागरिक आणि खेळाडूंची संख्या मोठी आहे. प्रवेशद्वारात या सर्वांची वाहने उभी राहत असल्याने या परिसरात वाहतुकीची प्रचंड कोंडी निर्माण होते. ही बाब लक्षात घेता त्यांच्या वाहनासाठी स्वतंत्र वाहन तळ आवश्यक आहे. या सुविधेसाठी लगत असलेल्या I I टीची I T आयची जागा उपलब्ध करून द्यावी. लातूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या जिल्हा क्रीडा संकुलात नागरिकांना फिरण्यासाठी एकूण तीन ट्रॅक बांधण्यात आले आहेत. यातील दोन ट्रॅक पेवर ब्लॉकचे आहेत. या ट्रॅकवर चालल्यामुळे नागरिकांना व खेळाडूंना गुडघेदुखीचा त्रास उद्भवत आहे. ही बाब लक्षात घेता या ठिकाणी एक सिंथेटिक ट्रॅक बनवण्यात यावा अशी मागणी आमदार अमित देशमुख यांनी केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.